नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडतो लाडको डिचो. तर आजच्या ब्लॉगात आम्ही मासे गरोक जातलो. तर मासे गरोक ना एक टेक्निक लागता, कला लागता. तर त्याच्यासाठी आता ह्या पीठ मळतंय, त्यात थोडासा गव्हाचं पीठ आणि हळद आणि पाणी मिक्स करून जरा आता पिवटसारखा करते. जरा माशांका आता पिवळेपणा खूप आवडता. असे बघू गेलो तर आता ह्या मळतंय. बाहेर जोरदार पाऊस चालू आहे, एकदम जोरदार पाऊस चालू आहे आणि मासे पण भरपूर इलेत. तर मासे आता चढतीचे मासे असतात म्हणा, आता पकडूक चाललो. तर मस्तपैकी आता मळतंय पीठ बीठ आणि मग जातलो माश्याक. मी का व्हाळातले मासे खात नाही, तर आता पकडूक माझ्या एकता म्हणून मी पकडूक चाललंय. तर बाकी काय नाही, बाकी काय सगळा मजेत चाललेला आहे. तसा मधीच ब्लॉग येत नव्हते, तर जरा मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झालेलो. तर आता पीठ मळू कशी एक कला होई, ती कला माझ्यात हा. आता मी पीठ मळलंय, आता मासे धरूक जातलो. तर पटपट घरी बिर्याला शोधूक होई माशांसाठी, मासे पकडूक घरी लागतली. तर आता बघूया घरी पण शोधूच्या. आता ह्या पीठ मळतंय पटपट आणि मग दाखवते तुमका मासे कसे धरतात ते. आता काय पीठ तर तयार झाला, तर थोडीशी फिनिशिंग देते आणि मळून मळून आणि काय मग झाला पीठ मळून झाला का मग जातो गरवक. आता पीठ तर मळून झालं, आता गरवक जाते. जरा कपडे बदलते का मच्छर खातली जाता. आता मग तुमका दाखवते, ही बघा गरी आणि गरी आणि झाला सगळा रेडी, गरी बिरी घेतले आणि तुमचं लाडको डिचो चाललो मासे पकडू. आणि मग काय, मग डिचो उतरलो पाण्यात, गरी एक पीठ लावून टाकले आणि गरी पाण्यात आणि ह्यो गावलो मासो. मासे पण तसे हापापलेले होते, त्यांका पण खाऊक चान्स भेटलो, पण डिचो थोडी सोडता. डिचोने ह्यो मोठो मासो पकडला. हिचा इतका आनंद झाला की माझा मी पडलेला विसरले, चड्डी भिजलेली विसरले. आता काय मग ह्या मासाक जिवंत रवलो तर बावडेत जायत, मेलो तो कोणाच्या पोटात जायत, अशा प्रकार. मग काय मासो पकडलाय, पकडता क्षणी तो सुटलो, परत पकडलाय, पकडाव झलपटाक लागलो हडेधडे. मग काय शेवटी पकडले हातात आणि टाकू बघितले बाडलेत. बघा कितको मोठो मासो. मग काय परत घरी एक पीठ लावताना माशांका वास जातलो मासो पकडल्याचो, म्हणून जरा हात बीत धुतले, पीठ बीट लागलेला ते पण हात धुक नव्हते, ते पण मग धुतले आणि मग हात पुसाक कायच नाही. मग काय पॅन्ट असा पॅन्टीन पुसले हात. मग काय आता अजून पकडूक स्टार्ट केलंय आणि मग काय घरी टाकता क्षणी दुसरो मासो पण आपणा गावलो. बघू शकताय, दुसरो इतको मोठो नाही पहिल्यापेक्षा, बारकोचा. तर बघा अशी घरी पकडू लागले आणि असे माका मासे गावाक लागले.
तेवढ्यात माका मासे गावाकच लागलेले आणि कोणाची लागली माका नजर. एक एक मासो पकडूक गेले आणि मग शेवटी मोठ्या माशासाठी टाकलंय तर गरीमधनं काहीतरी बांधलेली होती, ती माशानं ओढून नेल्या. आणि मोठो मासो होतो म्हणून गरी ओढून गेले. आणि हे बघू शकताय, असे तर मासे अर्धे मेले आहेत. आता हे कोणाच्या तरी पोटात जातील, ते जिवंत. असे बघू गेला मासे भरपूर आहेत, बघू शकता. हे बघा, मासेच मासे आहेत व्हाळात, होय तसले मासे. आणि झिंगो पण भेटता आमच्या व्हाळात, तर कोणाक खावचो असत तर येऊ शकता आमच्या व्हाळात. तर मी काय मग तयारी बियारी केलं आणि नंतर बघितलं की रतांबे, मामान रतांबे काढले, तर ते सगळे रतांबे एकटी करूक चालले. तुमचं डिचो सोला होईयत, आगोळ होया, मग इतक्या तर करूकच होया. तर काय मग चललंय चलत चलत एकदम आणि ह्यो पोचलंय पलतीकडच्या जोळकात. या बघा, तर असा बघू गेला तर पावसानं आमचं नुकसानच केलं ना, कारण पावसामुळे अर्धे रतांबे कुजतात, त्याच्यामुळे दर पण कमी झालो रतांब्याचे. आणि सोला इकूक आता सुकवूक तर टाईम नाही, कारण ऊन नाही, पावसात पावसा, मग सोला सुकवतले खडे हेचो प्रश्न. आता असंच तसे रतांबे आमका विकूक होय असेच झाडावरचे डायरेक्टली, नाही तर बघूया फोडलो तर मग आगोळ आणि कोकम भेटा शकता, नाही तर नाही. मामा चढले तर रतांबे सगळे काढतले आणि माका फक्त खालनं येचूचा बस, इतक्याच काम हा माझा. आणि भरून फक्त घराकडेपर्यंत ठेवचा बस, इतक्याच काम करूचा बस. आता बघा रतांबे हेचताना कसे हेचतात ते. मग हे काय सगळे रतांबे एकट्टे केले आहेत, बघू शकता. हे रतांबे आहेत सगळे, याच्यापासून कोकम आणि सोला बनतात. तर आता हे सगळे रतांबे फोडतले आणि मग काय, मग ह्यो बसलेलो आमचो पोको खाऊन पिऊन सुस्तावलेलो, काय काम नाही काय नाही. मग काय की एक अशी एक घटना घडली की माका ही मांजरा आवडत नाही, तरी पण मी यांची आऊस ऑफ झाली म्हणून यांका दूध पाजू घेतलं. तर पोरांका औषध पाजतात त्याच्यान आणि दूध पेल्यात दूध घेऊन ह्यांका मी पाजले. अक्षरशः माका मांजराचो राग, पण काय करतले, माझ्यात माणुसकी जिवंत म्हणून ह्या पिल्लांका मी दूध पाजूक घेतलंय. चला मंडळी, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आतासाठी बाय बाय, टाटा.